वंचित बहुजन आघाडीने आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे काय महानगरपालिकेच्या दृष्टीकोनं तयारी हवाई महानगरपालिकेच्या जा जा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत नांदेड जिल्ह्यात नांदेड वाघाडा महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं मैदानात उतरणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीनं धोरण म्हणून पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नऊ तरुणांना संधी देण्याचं धोरण आखलेलं आहे त्यामुळं नांदेड बहुजन नांदेडमधल्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवार प्राधान्यक्रमानं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते राहतील आणि सगळे पन्नाशीच्या खालचे राहतील अशी तयारी या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी करत आहे वंचित बहुजन आघाडीनं आपण बघितलं की उत्तर आणि दक्षिणमध्ये आम्हाला तुम्ही पाहिलं की साठ पाच जवळपास मध्ये तुम्हाला भेटलेला आहे त्यामुळं नांदेडमध्ये आमची ताकद चोबडावर लढण्याची आहे परंतु गेल्या आधीच्या चुकांवरून धडा घेऊन जर सेक्युलर रोड बँक वाचवायची असेल आणि त्यांच्यामध्ये अशोक चव्हाणांचे समर्थक जर बाजूला पडले असतील तर मग संविचारी पक्षासोबत आघाडी करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि राज्य कमिटीनं जाहीर केल्याप्रमाणे आम्ही भाजप सोडून इतर पक्षांसोबत आघाडीला तयार आहोत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्या चुका काँग्रेसकडून झालेल्या होत्या आणि काँग्रेसमध्ये आपण पाहिलं की आत्ताच महापौर उपमहापौर पदाचे तीन लोक कालच काँग्रेस सोडून गेले म्हणजे आतापर्यंत काँग्रेसमध्ये होते तर काँग्रेसचे होते का ते अशोक चालणारे होते असे अनेक प्यादे काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणाचे रिमोटवर चालणारे होते आहेत ते त्यांनी बाहेर काढल्याशिवाय काँग्रेस सोबत आघाडी करून ती टिकेल याची गॅरंटी नाही आघाडी केली होती औदार्य दाखवलं होतं आदरणीय साहेबांच्या आणि राज्य कमिटीच्या आदेशान आम्ही केली होती पण त्यांनी पस्तीस जागेवर आम्हाला आमच्या उमेदवार सोडल्या नाहीत याचा अर्थ असा आहे की मग काँग्रेसमध्ये निर्णय घेण्याचं काम काँग्रेसचे लोक करतात की काँग्रेसमध्ये लपलेले अशोक चव्हाणचे लोक करतात हे काँग्रेसनं शोधलं पाहिजे आणि ती युती का तुटली आहे तो आणि खुलासा काँग्रेसनं देऊन पुढे ती चुका होणार नसतील तर काँग्रेसच्या प्रस्तावावर नक्कीच आम्ही सकारात्मक राज्य कमिटीवर पाळतो पक्ष जे पक्ष सोडले आता काल दोन महापौर आणि उपमहापौर पदाचे माणसं होते आता आम्ही कालपर्यंत नाव घेतलं असतं तर तुम्ही म्हणल्याचे आरोप लावले पण आज पुरावा भेटला ना ते पक्ष सोडले म्हणून आता जे उरलेले प्यादे आहेत ते काँग्रेसनं शोधावे आणि काँग्रेसला मदत लागली आणि खासदार पंडू चव्हाण रवींद्र चव्हाण यांनी जर आम्हाला विनंती केली तर आम्ही काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणचे जे छुपे समर्थक आहेत त्यांची यादी नाव पत्ता मोबाईल नंबर सहित आम्ही देऊ काँग्रेसला वंचित बहुजन आघाडी एक दिनाने या निवडणुकीला समोर जाणार आहेत का की गट पडलेले आहेत बघा प्रत्येक कुटुंबामध्ये चॉईस वेगळी राहते भात करायचं की पोळी करायची की चपाती करायची की भाकर करायची याच्यामध्ये मतमतांतर राहतात पण शेवटी आई निर्णय घेते ते कुटुंब प्रमुख म्हणून तर ते जे शिस्त ते सगळ्यांना खावं लागते आमच्या कुटुंबाचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि राज्य कमिटी आणि बाळासाहेब जे निर्णय घेतात ते आमच्या कुटुंब प्रमुखाचे निर्णय आमच्यासाठी अंतिम राहतात निवडणुकीची घोषणा झालेली आहे अद्याप उत्तर आणि दक्षिण झालेली नाही कोणाच्या नेतृत्वा आम्ही बरखास्त केली ना परवा आम्ही आता बरखास्त केली नवीन गठीत करायची म्हणून एका आठवड्याच्या आत नवीन कमिटी येतील